कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. धोतर घातलेल्या शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. बाप आणि लेक चित्रपट पाहण्यासाठी जी टी मॉलमध्ये पोहोचल्यानंतर सुरक्षा कर्मचाऱ्याने त्यांना प्रवेश नाकारला. त्या शेतकऱ्याने धोतर घातले होते, त्यामुळे मॉलमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आला. नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया. पेशानं शेतकरी असणारे नागराजप्पा कुटुंबासह मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी पोहोचले होते. त्यांच्याकडे चित्रपटाची तिकीटेही होती, जी ऑनलाईन बुक करण्यात आली होती. पण पारंपरिक पोशाख परिधान करणाऱ्या नागराजप्पा यांना मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. धोतर घातल्यामुळे सुरक्षा कर्मचाऱ्यानं त्यांना जाण्यास मज्जाव घातला. नागराजप्पा आणि त्यांच्या मुलाने आपल्याकडील तिकिटे दाखवत आतमध्ये सोडण्याची विनंती केली, पण उपस्थित असणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यानं त्यांच्यासोबत आपत्तीजनक वागणूक दिली. याच प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांकडून संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. त्याशिवाय शेतकऱ्याचं समर्थन करणाऱ्या काही कन्नड संघटनांनी मॉलमध्ये जाऊन आंदोलन केलं. मॉलमधील कर्मचाऱ्याकडून मिळालेल्या वागणुकीविरोधात अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मॉल मॅनेजमेंटकडून या प्रकरणाबाबत माफी मागण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. आपल्या विरोधात आंदोलन तीव्र होत असल्याचं पाहून मॉलमधील मॅनेजमेंटकडून त्या शेतकऱ्याला म्हणजे नागराजप्पा यांना बोलावून माफी मागितली. परंतु याचे पडसाद हे संपूर्ण कर्नाटकात पसरले होते. त्यामुळे कर्नाटक सरकारला देखील याची दखल घ्यावी लागली. कर्नाटकच्या विधानसभेत यावर जोरदार चर्चा झाली. सरतेशेवटी सिद्धरामय्या सरकारने या मॉलवर कारवाई करत मॉल तब्बल सात दिवसासाठी बंद करण्यात आला. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.